तर मित्रांनो, आज आहे हनुमान जयंती. माझ्याकडून तुम्हाला सर्वांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा. तर आज आपण चाललो आहे उंबऱ्यात, कारण आपल्याकडे पण मंदिर आहे पण बारका आहे आणि तिकडे पण उत्सव असतो मोठा, त्याच्यामुळे आपण तिकडे चाललो आहे. चला तर मग जाऊया. तर आहे ना मित्रांनो, इकडून घराकडून मी आणि गुडीताई म्हणजेच माझा कॅमेरामॅन आणि तिकडे दादा आणि काका येणार आहेत, तिकडून आपण जाणार. आपल्याला इथून संगमेश्वरपर्यंत जायचं आहे. चला तर मग जाऊया. तर आहे ना मित्रांनो, अजून आम्हाला 3 किलोमीटर जायचं आहे. चालत की गाडीन ते नाही मी सांगू शकत. गाडी भेटली तर गाडीन, चालत तर चालत. तर आहे ना मित्रांनो, आता आपण फायनली पोचलोय मयूरबागला. हे बघा मित्रांनो, इथे पण हनुमान मंदिर आहे. आणि